नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही दिवसापासून मागे पडल्याचं दिसतंय. यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण असो की औरंगजेबचं प्रकरण असो, औरंगजेब कबर आणि इतरही अनेक प्रकरणमध्ये आले. पुण्याचं एक स्वारगेटमधील बलात्काराचं प्रकरण, परभणी येथील एका मुलाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या अनेक प्रकरणामुळे गेल्या काही दिवसामध्ये आणि निवडणुकीच्या दरम्यानही हा मुद्दा मागे पडला. त्यानंतर Manoj jarange Patil यांनी उपोषणही केलं, मात्र ते मागे घेतलं आणि सरकारने काही आश्वासनही यावेळी दिले होते, तेही पाळल्या नसल्याने Manoj jarange Patil यांनी देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा आव्हान केलं होतं. आता हा मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटणार की पुन्हा मागे पडणार हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र Manoj jarange Patil यांच्या नेतृत्वात पुन्हा एक आंतरवालीत बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये गाव पातळीवर त्यांनी समाजाचा आणि इतरही समाजाच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी एक सेवक नेमण्याचं ठरवलेलं आहे आणि समाजाच्या कोणताही समाज असो त्याच्या सर्व अडचणी ह्या सोडवण्यासाठी आपण यापुढे काम करणार आहोत असं त्यांनी या बैठकीतून एक संदेश दिलेला आहे. त्यामुळे <clears throat> येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षणासोबतच इतरही जे प्रश्न असतील छोटे छोटे गाव पातळीपासून तर ते <clears throat> राज्य लेवलपर्यंत सर्व प्रश्न सोडवण्यासाठी Manoj jarange Patil हे यापुढे लढा उभारणार आहेत काय, असा एक संदेश आता यापुढे जाणार आहे का महाराष्ट्रामध्ये, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल. मात्र येणाऱ्या काळामध्ये ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या बैठका घेणार आहेत आणि गाव पातळीवर एक सेवक नेमला जाणार आहे आणि त्या सेवकाच्या माध्यमातून गाव पातळीपासून सर्व समस्या ते समजून घेतील आणि त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील असं दिसतंय. आणि यामध्ये मराठा आरक्षणाचाही मुद्दा महत्त्वाचा आहे आणि आता भाजपचं सरकार आहे ज्याचा DNA OBC आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळेल का OBCमधून असा एक सवाल आता उपस्थित होऊ लागला आहे. कारण OBC समाजाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं असा एक भाजपामध्ये आणि सत्ताधारी पक्षामध्ये मतप्रवाह आहे आणि मराठा समाजाला तर OBCमधून आरक्षण हवं आहे. जे महायुती सरकारने दिलं त्या मराठा समाजाच्या आरक्षणावर मराठा समाज समाधानी नाही. त्यामुळे आता नेमकी मराठा आरक्षणाचं काय होतंय हे येणाऱ्या काळात दिसेलच. मात्र Manoj jarange Patil यांची आता गाव पातळीपासून आपल्याला मोर्चे बांधणी झालेली दिसून येईल. गाव पातळीवर एक सेवक नेमून ते यापुढे काम करण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर या बैठका घेतल्या जातील आणि गावगावामध्ये एक सेवक नेमून त्या दृष्टीने सर्व समस्या सोडण्याच्या दृष्टीने इथून पुढे काम केलं जाईल असं दिसतंय. मात्र अनेकांचं एक मत आहे की Manoj jarange Patil यांनी एक संघटना स्थापन करून किंवा एक पक्ष काढून निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, तेव्हाच हे आंदोलन टिकेल, अन्यथा आंदोलन टिकणार नाही. गाव पातळीवर असो, शाखा प्रमुख असो, तालुका प्रमुख असो, जिल्हा प्रमुख असो, असं नेमलं तर त्या व्यक्तीवर जबाबदारी येईल आणि त्याला एक संघटनाचं रूप दिलं तर प्रश्न सोडवण्यासाठी हे सोपे जातील असं अनेकांचं मत आहे. मात्र Manoj jarange Patil या बाबीला त्यांचा विरोध आहे. ते म्हणते पक्ष संघटना वगैरे नको, आपण केवळ लोकांच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडू आणि मराठा समाज हा एवढा मोठा आहे, 4-5 कोटीचा, त्याला संघटनेची गरज नाही. हा सर्व समाज एकत्र आला म्हणजे सर्व प्रश्न सोडवले जातील असं त्यांचं मत आहे. आता प्रश्न सोडवण्यासाठी हे केवळ तुम्ही संघटना असून किंवा बाहेर आंदोलन करूनच जमणार नाही. गेल्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीमध्येही अनेकांनी निवडणूक लढण्याचा आग्रह धरला होता, मात्र यासाठी मुलाखतीही झाल्या होत्या. मात्र Manoj jarange Patil यांनी ऐनवेळेस आपण निवडणुकीत लढणार नाही असा संदेश दिला आणि त्यामुळे निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला गेला. अनेक कार्यकर्ते नाराज झाले. मात्र Manoj jarange Patil यांचा आदेश असल्यामुळे मराठा समाज निवडणूक लढला नाही आणि लाडकी बहीण योजनेमुळं पुन्हा महायुतीच्या विरोधात मराठा समाज असूनही महाविकास आघाडी ही मोठं त्या महाविकास आघाडीला फटका बसला. लोकसभेमध्ये चांगलं खासदार निवडून येऊनही महायुतीला भरघोस मतदान पडलं, जास्तीच्या जागा निवडून आल्या आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. आता हे दोन्हीही महाविकास आघाडी असो की महायुती असो, या दोघांचंही सरकार महाराष्ट्रात आलं तरीही मराठाला आरक्षण मिळेल का यावर प्रश्नचिन्ह आहे. सध्याही महायुतीचं महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, देशामध्येही सरकार आहे. असं असतानाही मराठा समाजाला आरक्षण मिळेल का हे खात्रीलायक सांगता येणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये Manoj jarange Patil हे मोर्चेबांधणी करून, संघटना काढून, पक्ष काढूनच, सत्तेत सहभागी होऊनच मराठा समाजाला आरक्षण देतील का हे येणाऱ्या काळात दिसेल की आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण देऊन इतर समाजाचे प्रश्न आहेत, जे शेतकऱ्यांचं कर्जमाफीचा असो, इतर शेतकऱ्यांचे प्रश्न असो, बेरोजगारांचा प्रश्न असो, इतर वंचित घटकांचे प्रश्न असो, ते सत्तेत येऊन सोडतील की आंदोलनाच्या माध्यमातून सोडवतील हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल. त्यांचा काय मेगा प्लॅन आहे, मोठा प्लॅन आहे, काय नियोजन आहे हे महाराष्ट्राला येणाऱ्या काळात कळेलच. मात्र तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की Manoj jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एखादा नवा पक्ष किंवा एखादी नवे संघटन उभे राहावे का आणि लोकांचे प्रश्न सोडवले जावे, ज्यामुळे एखादा लढणारा कार्यकर्ता, समाजासाठी घर सोडणारा कार्यकर्ता समोर आला तर जास्तीचे प्रश्न सोडवले जातील का? जो सत्तेत बसून प्रश्न सोडवू शकतो तो केवळ रस्त्यावर लढून प्रश्न सोडू शकतो का? मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो का? किंवा इतरही जे काही समाजाचे प्रश्न असतील ते सोडवू शकतो का? ही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Manoj jarange Patil यांचा आता मेगा प्लॅन काय आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ते काय नियोजन करतायत आणि मराठा समाजही एकंदरीत या बैठकाच्या माध्यमातून Manoj jarange Patil यांना काय सूचना करतो आणि कशा पद्धतीने हे मराठा समाज हा आरक्षणासाठी लढणार आहे हे आपल्याला दिसूनच येईल. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवा की Manoj jarange Patil यांनी आता संघटना बांधून मराठा समाजाला एकत्र ठेवलं पाहिजे आणि त्या माध्यमातून इतर समाजाचे आणि मराठा समाजाचे प्रश्न सोडवले पाहिजे की एकला चलोरची भूमिका घेतली पाहिजे. या संदर्भात तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.